मित्र हो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलले ना सबस्क्राईब करायला विसरू नका फक्त. तू चुप बैस रे पिंट्या, मला माहिती आहे ना बाबू तुला किती घेते शाळेत. माया पुढं कशा शायनिंग मारा लागला. तुझ्यापेक्षा हुशारीच्या गड्या मी. तू तीन वर्ष झाली याच वर्गात आहे, सपल्या मारू मारू बेजार झाला ना तू येड्या भोकाच्या. माय संग डोकं नको लाव बरं तू, चांगलं सांगतो तुला मी. तुला डोकं तरी का रे बिनडोक खोपडीच्या. तुझ्या घरचे कटाळे तुले, तुझ्या घरचे मला कशाला बोला लावू राहिला बाबू तू. तू कसं आहे माहिती का, धड म्हशीकडं नाही आणि धड शाळेत नाही. माझ्या घरचे कटाळे मले आणि तुझ्या घरचे तर मोठे ताट घेऊनच पूजा करतात तू रोज. तू चांगला राय बरं शंकरपाळ्या, एक दात पण ठेवणार नाही तुझ्या तोंडात, आखी चाकी बत्तीशी खाली पाडील. मी एका बांगड्या भरले काय हातात, मी नाही का आणणार तुझ्या कानाखाली. का वय चपेल तोंडाचे, तू काय पाहा लागली माझ्याकडे? ओय माया नको नांदी लागू बाबू, अशी उठील ना अशी कानाखाली मारील का नाही तुया. मोनिका म्हणतात मला, मोनिका. आपला नान करणं भल्या भल्याला जमलं नाही आणि तू किस खेतकी मुली रे. आता जमला का नाही खटका? अरे अरे पोरीच्या आजचे बोलणे खाल्ले रे. ढिंगिडिंग ढिंगिडिंग ढिंगिडिंग. पिंट्या तू मला खिजू नको बरं आता, मग डोकं फिरायला लागला आता, लय मारील मी तुला तिथं येऊन. त्या फुसक्या धमक्या नको देऊ रे मले. आता कशी मिरची लागली. अय पिंट्या, अरे मास्तर आला.
Oh no!
अरे पिंट्या, हा का तमाशा आहे काय म्हणलं? हा खुशाल नाचू राहिला इथं पुढे येऊन. अहो नाही हो सर, ते आपल्या शाळेची गॅदरिंग आहे ना, मग मी ती डान्सची प्रॅक्टिस करून पाहत होतो. नाही हो सर, हे खोटं बोलतंय, हे माझ्या संग भांडणं करत होतं. याला तुम्ही समजून सांगा, नाहीतर मी याला मारून टाकील बरं एका दिवशी.
Oh no!
तू का तू मारून टाकणार एक मले? अरे भले भले फेल झाले आपल्या पुढं, चल निघ इथून. माय मी तुम्ही आबाळातून पडेल का रे? मास्तरले जरसा काय उशीर झाला की लगेच एकूण एकावर चढतात बिंडोक डोक्याचे. एवढं डोकं अभ्यासात लावलं असतं तर आतापर्यंत कल्याण नसतं झालं तुमचं. मी यायले ते सांगत होतो सर की अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही, पण हे ऐकतच नव्हते, हे माया संगच भांडणावर आले. बापा बापा, तू कधीपासून एवढं ज्ञान वाटा लागला लोकायले? पिंट्या, तुझ्या लय मोठ्या कंप्लीट आल्या बरं माझ्याकडे, तुझ्यामुळे सगळी शाळा मोकाट व्हा लागली. कोणत्या गुब्बाडीच्या मी कंप्लीट केली हो? फक्त त्याचं नाव सांगा एकदा, नाही त्याच्या घरावर दगड फेकले ना संध्याकाळी तर नावाचा पिंट्या नाही मग मी. हम्म मी नाव सांगतो त्याचं तुले, मग तू त्याच्या घरावर दगड फेक, मग ते माझ्या घरावर येऊन फेकते आहे का नाही? अरे तुमच्यामुळे ना दररोज मग डोकं दुखते संध्याकाळी, अर्धी क्वार्टर टाकून जावं लागते मला. घरी बायकोचा ताप वेगळा आणि शाळेत आली की तुमचा ताप वेगळा आहे. क्वार्टर कोणती मारत असता हो सर तुम्ही, देशी का विदेशी? तुले काय करायचं त्याचं? संध्याकाळी गेलो असतो ना मग दोघ जण.
तुले तर बोलणं चुकीचं आहे. अरे बैलापेक्षा जास्त मार खातून तू माय हातचा, तरी तू अजून कसा सुधारला नाही? पाहिलं का बंड्या, कसा दरारा आहे आपला. वा वा, काय दरारा आहे तो हा? अरे तो इथं पाय धुवून पाणी पिव. मायावर एक उपकार कर फक्त, इथं भेटला तर भेटला, पण वरी बिलकुल भेटू नको. सुधर रे पिंट्या, नाहीतर तुले म्हशीच वळ नाहीत एक दिवस. का हो सर, तुम्ही मायावर जळताच काहून एवढे? मी म्हशी वळील नाहीतर डुकरं वळील, तुम्हाला काय करायचं त्याचं? लय जोर आहे रे तुझ्या तोंडात. तू पैदा व्हायले का तुले डाउनलोड करेल डायरेक्ट? मी अपडेटेड व्हर्जन आहे, आपला नादच करू नये कोणी. या पोट्ट्याच्या डोक्याला डोकं लावून कुठं इज्जत कमी करून घेता. बरं ऐका रे, मला एक अर्ज लिहायचा आहे, तोपर्यंत तुम्ही काहीतरी वाचत बसा, आवाज नका करू फक्त.
Oh no!
Sir, पिंट्या पादला. का रे पिंट्या, तू सुधारणार नाही कधीच आहे ना? आता मी काय करू बरं, तुम्हीच सांगा. हे मले सुखानं पादू पण देत नाहीत. आता मी काय केलं हो सर? का रे, तुले वर्गातच आल्यावर भरी पादू येते रे कधी पण, आणि आवाज काही लहान काढत नाही न तू. तुले सायलेन्सर बसून घ्यावं लागतं एकदा.
Oh no!
मले बसवल्यावर तुम्हाला बसून घेणं लागेल ना मग. तुम्ही का पादतच नाही का कधी? सगळे मलेच बोलतात, ऐकून घेतो म्हणून. अरे बिंडो खोपडीच्या, एवढ्या मोठ्यान पादत असतात का मग? ओ मास्तर, जे मोठ्यान पाततंय त्याचा वास येत नाही, आणि जे बारीक पातते ना फुसकून त्याचा लय वास येत असतो. एवढी साधी गोष्ट तुम्हाला माहित नाही का? आणि मास्तर झाले निसतेच. अरे तू वर्गात बसेल ना, तुला एवढं समजत नाही का? तुझ्यामुळं बाकीचे पोरं डिस्टर्ब होतात ना. काहून हे का पादतच नाहीत का कधी? आणि तुम्ही हो, तुम्ही नाही का पादत कधीच? का तुम्ही प्लास्टर करून गेले मिस्त्रीकडून? माय मी महीच इज्जत काढा लागलं येतं, याले बोलणंच गुण आहे. अरे पिंट्या, मी ते नाही म्हणत, पण जरा आवाज कमी काढायचा ना, आपल्यामुळं बाकीचे डिस्टर्ब होत नाहीत. हम्म ते का हातात असते का आपल्या? देवाची देणगी ती. तुला मी प्रेमान बोल राहिलो आणि तू मले उलटून बोल राहिला का? हे पा सर, ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि ही जर वेळेवर नाही केली ना तर पाप लागत असते, पाप. या जगातला प्रत्येक माणूस पाहतो, कोणी रस्त्यावर पाहतंय, कोणी गार्डन मध्ये पाहतंय, तर कोणी झोपत पाहतंय. मग मी वर्गात पाहलो म्हणून काय झालं?
तू घरी असंच करतो काय म्हणलं? हा, घरी असंच मोठ्यानं पाहत असतो काय तू? हाव. उठ इथून, मरणाचा वास येऊ राहिला वर्गात. दोन मिनिटं नाक दाबून धरा, म्हणजे तुम्ही आपोआप मरून जासाल. हा, काय म्हणला तू? अहो मी म्हणलो की दोन मिनिटं थांबा, सगळा वास आपोआप निघून जातो. हे पाय, तुले शेवटचं सांगतो, याच्यानंतर का तू वर्गात पादला तर तुले ना उलट लटकवील आणि रातभर पादा लावील. यपा, तुम्ही मला काही म्हणलं तरी पण मी पुन्हा पादील, मी पुन्हा पादील, मी पुन्हा पादील. मग मी तुले पुन्हा मारील. जमलं का नाही म्हणलं? सर, या लोकशाहीच्या राज्यात तुम्ही हा आमचा अधिकार हिसकावून घेऊ शकत नाही. कशाचा अधिकार? पादायचा. तुले अधिकार दिले म्हणल्यावर मग पाद माझ्या घरात येऊन, येड्या भोकाचं. अय पिंट्या, अरे कशाला डोकं लावतो रे? मुकड्यान बैस ना. तो या अंगातले किडे लयच वळवळ करतात. हम्म, तू पण मलेच बोल. आता मला पादू आली म्हणल्यावर मग मी आरामान कसं पादू बरं? ते का आपल्या हातात असतंय का? कर रे बापा, तुला काय करायचं ते, मग नको डोकं खाऊ. असं आहे का? तू माया देखत पाद एका दिवशी, मग सांगतो तुला मी. सर, खूप वास येतोय वर्गामध्ये. का वय चिल्लम तोंडे, काय म्हणली तू? मग का शेणचा वास येणार आहे का वर्गात? तुझ्यामुळं आम्ही डिस्टर्ब झालो ना बार बाप्या. तुला वर्गातच दिसलं का? बाहेर जाऊन करताल नाही का? हम्म, आज लयच बोला लागली का तू? हा, बोला लागली म्हणजे तुला का भेटे काय मी? आज लय तो तोंड वळवळ करू राहिलं. त्या दिवशी गाडीवरून उतरता उतरता पादली नव्हती का तू?